आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
Adampur येथे हजारोंच्या उपस्थितीत बाळूमामा जन्मकाळ सोहळा पार पडला. गाभाऱ्यात बाळूमामाची आकर्षक केलेली सजावट. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी. आदमापूर येथे हजारो भाविकांच्या उपस्थितीत बाळूमामांचा 133वा जन्मकाळ सोहळा संपन्न. विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा व अन्य राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र आदमापूर, तालुका भुदरगड येथील सद्गुरू बाळूमामा यांचा 133वा जन्मकाळ सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीत विविध धार्मिक कार्यक्रमांनी संपन्न झाला. बाळूमामाच्या नावानं चांग भलं च्या जयघोषात ढोल कैताळाच्या गगनभेदी आवाजाने सारा परिसर दणाणून गेला. जन्मकाळ उत्सवाच्या निमित्ताने 2 दिवसांचा ज्ञानेश्वरी अध्याय 9वा व 12वा अध्याय व आदमापूर मंदिर परिसरात ढोल वादन व भंडाऱ्याच्या उधळणीत सारा परिसर न्हावून गेला होता. सद्गुरू बाळूमामा विजयग्रंथ पारायण संपन्न झाले. हभप नानासो शी पाटील यांचे प्रवचन, हभप नानासो the Patil यांचे कीर्तन झाले. शनिवार दिनांक 4 ऑक्टोबर रोजी दुपारी हभप बाळासो पाटील यांचे जन्मकाळ कीर्तन झाले. मरगुबाई मंदिरापासून बाळूमामाच्या निर्वाण स्थळाहून अश्वासह सहवाद्य मिरवणुकीने भंडारा आणण्यात आला. प्रसंगी सौ राजनंदिनी धैर्यशील भोसले यांच्या हस्ते पाळणा पूजन करण्यात आला. शनिवारी दुपारी 4 वाजून 23 मिनिटांनी श्रींचा जन्मसोहळा संपन्न झाला. यावेळी श्रींच्या पाळण्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. सुहासिनींनी पाळणा गायला. फटाक्यांच्या आतषबाजीत व भंडाऱ्याच्या उधळणीत सारा परिसर न्हावून गेला. जन्मकाळ उत्सवानंतर पालखीची मंदिराभोवती मिरवणूक काढण्यात आली. जन्मकाळ उत्सव प्रसंगी देवस्थानचे अध्यक्ष धैर्यशील राजे भोसले, कार्याध्यक्ष लक्ष्मण होडगे, सरपंच विजयराव गुरव, दत्तात्रय पाटील, दिनकरराव कांबळे, संदीप मगदूम, यशवंतराव पाटील, दिलीप पाटील, संभाजी पाटील, इंद्रजित खर्डेकर, बाळूमामा देवस्थानचे सर्व सदस्य, भाविक हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी.